ओम नमः शिवाय. या मंत्राचा महिमा शिवमहापुराणामध्ये स्वतः भगवान शंकराने या मंत्राचा महिमा सांगितलेला आहे. प्रणवासहित असलेल्या पंचाक्षर मंत्रालाच षडाक्षर मंत्र म्हणतात. ओम नमः शिवाय हाच तो मंत्र आहे. वेद आणि शैवशास्त्रात या मंत्राला सर्वश्रेष्ठ मानले आहे. हा आदिमंत्र आहे, सर्व विद्येचे बीज आहे. ओममध्ये सर्व करते, सर्वव्यापी, तेजस्वी आणि गुणातीत शिवप्रभू नित्य स्थिर आहेत. ओम नमः शिवाय या मंत्रात शिवाजी वाच्यवाचक भावाने स्वभावतच विराजमान आहेत. शिवाजींचा आश्रय न घेतल्याने संसारी जीवांना अनेक प्रकारचे दुःख भोगावे लागते. शिवजी हे भवसागरातून उद्धार करणारे आहेत. ते आधी मध्य अंतरहित आहेत. हा मंत्र शिवजींचे स्वरूप आहे. षडाक्षर मंत्रात 6 अंगसहित सर्व वेदशास्त्रे विद्यमान आहेत. 7 कोटी महामंत्र आणि अनेक उपमंत्र आहेत. तरी षडाक्षर मंत्र त्याहून भिन्न आहे. सर्वज्ञ शिवाजींनी जो विमल षडाक्षर मंत्र निर्माण केला त्याच्यासारखा अन्य मंत्र कोणताही या जगामध्ये नाही. ज्याच्या हृदयामध्ये ओम नमः शिवाय हा षडाक्षर मंत्र नित्य स्थित आहे त्याला बहुसंख्य मंत्राची आणि विस्तृत शास्त्राची आवश्यकता नाही. जो पंचाक्षर मंत्राचा जप करतो त्याचं जीवन नक्कीच सफल होतं. जे मानव पंचाक्षर मंत्राचा आश्रय घेऊन भगवान शंकर म्हणतात की माझी भक्ती प्रेमाने सेवा करतील ते या संसार बंधनातून मुक्त होतील. कोणी कितीही पतित असला तरी या मंत्राने त्याचा उद्धार होईल. मनुष्य बद्ध असो वा मुक्त, जो पंचाक्षर मंत्राने माझे पूजन करतो तो भवसागरामधून सुटतो. कोणीही शुद्ध अंतःकरणाने भक्तिभावाने माझ्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो तो आंतरबाह्य आनंदी होतो. या मंत्राच्या आधारावर सर्व विश्व टिकून आहे. प्रलयानंतर ज्यावेळी सृष्टी निर्माण झाली त्यावेळी देव, दानव आणि मानव यांना मंत्र सांगितल्यावर या सृष्टीचा विस्तार होऊ लागला. या मंत्रातील सर्व अक्षरे बीजस्वरूप आहेत. या मंत्राची साधकाने कायिक, वाचिक, मानसिक भेग आणि आपल्या दोघांचे पूजन करावे. दोघांचे म्हणजे शिवा आणि पार्वतीचे. ओम नमः शिवाय या मंत्राने शिवा आणि पार्वती या दोघांचे देखील पूजन होते, तरी मनोभावे हा मंत्र आपण जपला पाहिजे. स्वतः भगवान शंकर ओम नमः शिवाय या मंत्राचा महिमा शिवमहापुराणामध्ये सांगतात, तोच आपण आज या ठिकाणी बघितला. आशा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.